जय जय रघुवीर समर्थ. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या या पर्वामध्ये आज आपण बाराव्या श्लोकावर आलो आहे. अकराव्या श्लोकामध्ये तुम्ही पाहिलं असेल की रामदास स्वामी पूर्वसंचित म्हणजे भूतकाळातल्या आपल्या सगळ्या संचितावर फोकस ठेवून आपल्याला काहीतरी सांगतायत, केंद्रीभूत विचार आपल्याकडे मांडतायत. या श्लोकामध्ये रामदास स्वामींच्या करुणामयी मनाला माणूस दिसतो आहे तो भविष्यात गुंतलेला. आज वर्तमानामध्ये राहणं हा माणसाचा सगळ्यात मोठा आव्हानाचा विषय आहे. आणि इथेच मला हेही सांगायचंय की आव्हान म्हणजे जे तुम्ही स्वीकारलं ते आवाहन. आवाहन म्हणजे तुम्हाला जे जीवन जगत असताना मिळालेलं कॉलिंग आहे, जे तुमच्यासाठी स्वीकारण्यासाठी उपलब्ध आहे, अशी गोष्ट म्हणजे ते आवाहन. जशी सिटी बस असते की नाही, ती शहरात धावत असते, तिची दारं उघडी असतात, त्यात चढायचं की नाही याचं आवाहन त्यांनी केलंय. तुम्ही चढलात की तुम्ही आव्हान घेतलं, आता तिकीट भरायचं, तोवर नाही. एकदम सोपं व्यवस्थित रूपक मी तुम्हाला सांगतोय. त्याप्रमाणे जीवन जगत असताना जर का तुम्ही आवाहन स्वीकारलं तर ते आव्हानात रूपांतरित होतं. ही बाब ध्यानात ठेवा. त्याच्यामुळे आपल्याला आव्हानच मी करतो आहे की तुम्ही वर्तमानात राहण्यासाठी स्वतःला कायम प्रशिक्षित करा. जे काही आहे ते आत्ता या क्षणामध्ये आहे. एक गाणे बघा हिंदीमध्ये, जो भी है बस यही एक पल है, आगे भी जाने ना तू, पीछे भी जाने ना तू, जो भी है बस यही एक पल है. या क्षणामध्ये खरं आयुष्य बांधलंय, या क्षणामध्ये खरं आयुष्य जगायचंय. आणि माणसाला हाच सगळ्यात मोठा चॅलेंज आहे, आव्हान आहे. आपण वर्तमान घालवतो भविष्याच्या चिंतेने किंवा भूतकाळातल्या घटनांच्या आठवणींमध्ये.
आणि हे दोन्ही खूप डेंजरस आहे असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकामध्ये सांगतात. मन आणि मानस या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यांनी केल्या तिथे. मन सगळ्यांना उपलब्ध आहे, परंतु मानस किंवा मनस फक्त माझं आहे. माझ्या मनसामध्ये मी काय आणलं हे मला पाहता आलं पाहिजे. किती सुंदर विचार आहेत ना. आणि म्हणून पहिल्याच ओळीत रामदास स्वामी सांगतायत की मना मानसी दुःख आणू नको रे. आपल्या मनामध्ये, आपल्या मनसामध्ये भूतकाळातली दुःख आणू नका. क्या बात. किंवा माझ्याकडे काय नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही असे रडत राहू बनू नका. माझ्याकडे काय आहे हे मनामध्ये आणा. माझ्याकडे काय शक्ती आहे ते मनामध्ये आणा. शिव माझ्यातच आहे याची खात्री बाळगा. राम माझ्यातच आहे याची खात्री बाळगा. आणि मग बघा बरं वर्तमान क्षणांकडे त्या खुला दिल्याने बघा तुम्हाला किती वेगळंच वाटायला लागेल, शक्तिशाली वाटायला लागेल. म्हणून आपल्या मनसामध्ये म्हणजे आपल्या मनाच्या त्या भूमीमध्ये कुठलीही दुःखाची बीज विनाकारण भूतकाळातनं आणून आणून पेरू नका. हा संदेश किती सुंदर आहे. बघा, तुम्ही सकाळी उठलात आणि तुमच्या मनामध्ये विचार आला की तुम्हाला आज जे काम करायचं आहे त्याची क्षमता तुमच्याकडे नाही. ती चिंता जर का व्हायला सुरुवात केली तर काय होईल? अवघा दिवस खराब होणार. परंतु ते काम करण्यासाठी वर्तमानामध्ये मी काय करू शकतो हा जर का विचार आला तर तुम्हाला त्याची स्ट्रॅटेजी, त्याची योजना तयार करता येईल, त्याची व्यूहरचना तयार करता येईल की मला हे केलं तर ते करता येईल. म्हणून भूतकाळामधून विनाकारण दुःख जमा करून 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 वर्तमानात घेऊन येऊ नका. हा संदेश समर्थ रामदास स्वामी आपल्याला देत आहेत पहिल्याच वाक्यामध्ये. दुसरं, आपल्या आयुष्यामध्ये कोणीही परमनंटली आपल्याला लाभलेलं नाही, कोणीही स्थायी आपल्याला लाभलेलं नाही. आपल्या जीवनामध्ये लोक येतात, लोक जातात. एखादा मित्र दुरावला भूतकाळामधला, त्याची आठवण आज येते, आपण शोक वाहत राहतो. <clears throat> कदाचित आपल्या जीवनामध्ये आपले अगदी जवळचे आई, बाबा, भाऊ, बहीण, आत्या, मामा, काका, काकू जर का त्यांच्या आयुष्याच्या, त्यांच्या जीवन प्रवासाला थकून जर का वरच्या अर्थात वैकुंठाच्या मार्गाला गेले तर त्यांच्या आठवणी काढून सुद्धा आपण दुःख, शोक करत राहतो.
म्हणून पहिली दोन वाक्य मुद्दामहून रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. माझं कसं होईल? बघा, तुम्ही स्मशान वैराग्य हा शब्द तुम्ही ऐकला असेल. एखाद्याच्या जर का आपण अंत्ययात्रेला गेलो तर पुढचा काही काळ आपला असं वाटतं या जीवनात काही अर्थच नाही आहे. मन व्यर्थ चिंता व्हायला लागतं, शोक करायला लागतं की या जीवनात काही अर्थच नाही. आणि म्हणून त्याच मानसिक अवस्थेमध्ये आपण एक दोन दिवस आपले खराब करतो. हे जर का टाळायचं असेल तर हे दोन्ही वाक्य आपल्यासाठी महत्वाचे आहे. शोक करणं आणि मग त्याच्याबद्दल चिंता करत राहणं, भविष्यामध्ये त्या स्वप्नांना घेऊन येणं, भविष्यासाठी वर्तमानामध्ये त्या चिंतांना घेऊन येणं, या दोन्ही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, जेणेकरून वर्तमान क्षण आपल्या शक्तीनिशी आपण व्यवस्थित व्यतीत करू शकतो. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी. प्रत्येक वेळेस आपली बुद्धी आणि आपली जी काही स्थूल इच्छा आकांक्षा आहेत त्यावरच फोकस असू नये, त्यावरच विचार केंद्रित असू नये. विवेक नावाची गोष्ट आहे उपलब्ध. विवेक म्हणजे काय? सारा सार विचार, सार आणि असार म्हणजे चांगलं आणि वाईट, या दोन्हीचा विचार करून मग आपला निर्णयाप्रत पोचायची जी बुद्धी माणसाकडे आहे त्याला विवेक बुद्धी असं म्हटलंय. मग ही विवेक बुद्धी जर का आपल्याकडे असेल तर आपल्याला हे लक्षात येईल की भविष्यामध्ये जे होणार आहे त्याची आत्ता चिंता करणं म्हणजे व्यर्थ आहे. भूतकाळात जे घडलं त्याचा शोक करणं म्हणजे सुद्धा व्यर्थ आहे. मग भविष्यात आणि भूतकाळात राहू नका हा विवेक जर का आपण घेतला आणि वर्तमानात राहा हा सुद्धा विवेक आपल्याकडे असेल आणि वर्तमानात राहण्याचा निर्णय घेऊन आपण जर का जगलो आणि फक्त भोग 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 सोडून जरा स्वतःला मनाने आणि अध्यात्माच्या मार्गावर चालत आध्यात्मिक सुद्धा स्थैर्य प्राप्त केलं तर किती थोर होईल, विचार करून पहा. आणि म्हणून आपल्याकडे ज्या चार मुक्ती सांगितल्या, सामीप्य, सारूप्य, सालोक्य, सायुज्य, या चार मुक्ती विदेहीपणे भोगीत जाव्या असं समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत. आपल्याला एक समजा बेसनाचा लाडू आवडतोय, त्यातनं बाहेर पडता येत नाही. आपल्याला कॅडबरीज डेअरी मिल्क आवडतंय, समोर आलं की आपल्या जिभेवर आपल्याला आवर घालता येत नाही, हात आपसूक तिथे जातात, आपण घेतो. जो व्यवस्थितपणे आपल्या आयुष्यामध्ये नॉनव्हेज खातो, त्याला सवय आहे, त्याच्यासमोर नॉनव्हेज वाढलं आणि व्हेज वाढलं, त्याचा हात अनायास नॉनव्हेजकडे जातोय.
म्हणजे आपण अनायास आपल्या मनाच्या आधारावर त्या भोगवादाच्या तत्वांना बळी पडतोय आणि विदेही म्हणजे आपण वैराग्याच्या दिशेने जातच नाहीये. आपण आपले भोग भोगण्यामध्येच बिझी आहोत. म्हणजे आपल्याकडे जर का पैसा नसेल तो उधार घेऊन पण तूप खा, लोणी खा, हे आपण जर का करत असू तर ते योग्य आहे का? अजिबात नाही. म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या श्लोकावर वर्तमानात असलेला मनाचा, बुद्धीचा, देहाचा विचार टाकून बघा आणि मग बघा प्रत्येक वर्तमान आपल्याला काय द्यायला सुरुवात करेल. पुन्हा एकदा वाचूया श्लोक. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ.